Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री येथे धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीने साक्री तहसीलदारांना दिले निवेदन. जालना येथे दीपक बोराडे यांचे अमरण उपोषण तात्काळ सोडावे. धनगर जमातीला आपण सन दोन हजार चौदा साली बारामती या ठिकाणी दिलेला शब्द पाळून धनगर जमातीच्या घटनादत्त एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून उपोषणकर्ते दीपक बोराडे जालना यांचे अमरण, तसेच आपण सन दोन हजार चौदा बारामती येथे धनगर समाजाच्या लाखोंच्या जनसमुदायाला उपोषणकर्त्यांसह संबंधित करताना म्हणाले होते की माझा धनगर एस टी आरक्षणाबाबतीत फार अभ्यास झाला असून याबाबत माझ्याकडे धनगर एस टी आरक्षण बाजूने पुष्कळ असे पुरावे आहेत. आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी धनगरांचा फक्त मतापुरता वापर केलेला आहे. तुम्ही आम्हाला या राज्याच्या सत्तेवर बसवा. आमची सत्ता आल्यास पहिल्या कॅबिनेट बैठकीत आम्ही घटनादत्त धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करतो. परंतु साहेब, आजपर्यंत कॅबिनेटच्या शेकडो मीटिंग झाल्या, शेकडो आंदोलनं झाले, तरी सुद्धा आपण दिलेला शब्द पाळला नाही. म्हणून आमचे बांधव दीपक बोराडे दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस पासून नियोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक, अंबड चौफुली, जालना येथे उपोषणास बसले आहेत. आज त्यांचा उपोषणाचा सहावा दिवस आहे. अजूनपर्यंत आपण या उपोषणाची, आंदोलनाची दखल घेतली नाही. आपण दोन दिवसाच्या आत धनगर जमातीच्या घटनादत्त एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून दीपक बोराडे यांचे उपोषण तात्काळ सोडवावे, अन्यथा दीपक बोराडे सांगतील त्या पद्धतीने तसेच धनगरी बाणाने राज्यभरात तीव्र आंदोलन छेडले जातील. तसेच दीपक बोराडे यांच्या जीवितास काही बरे वाईट झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची राहील, अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. रमेश भाऊ सरक, शैलेंद्र अजगे, भिवा बोरकर, रामा मारणार, आबा थोरात, सुभाष कोरडकर, लहानू मारणार, गोमा थोरात, चैत्राम थोरात, पंडित गोयकर, वामन मारणार, निलेश थोरात, सतीश थोरात, दशरथ थोरात, रवींद्र मारणार, ज्योतिराम सरक, देवीदास सरक, रावण सरक, काळू सरक, भूषण सरक, दयाराम गरदरे उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
सबंध महाराष्ट्रामध्ये आपले जालन्यामध्ये धनगर समाजाचे कार्यकर्ते, उपोषणकर्ते दीपक बोराडे हे या ठिक त्या ठिकाणी उपोषणाला बसले आहे आणि आज त्यांनी आवाहन केलं होतं की एक ऑगस्ट एक ऑक्टोबर रोजी सबंध महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन आणि ज्या ज्या ठिकाणी त्यातले लोकप्रतिनिधी आमदार असतील त्यांच्या घरावर किंवा कार्यालयावर ढोल बजाव आंदोलन करायचं आहे. परंतु महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर आज अवकाळी पावसाने सबंध महाराष्ट्राला वेट वेढलेला आहे. माझ्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, माझ्या बळीराजाचं प्रचंड नुकसान झालं आहे. त्याच्यामुळे आम्ही आंदोलन कोणाला वेठीस न धरता आम्ही शांततेने आज माननीय तहसीलदार महोदय यांचे प्रतिनिधी नायब तहसीलदार साहेबांना दिलेले, या ठिकाणचे पी आय पोलीस निरीक्षक आदरणीय वळवी साहेब यांना देखील दिलेला आहे. आणि आज आमचं शासनाला एकच म्हणणं आहे की जे संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेमध्ये आम्हाला जे आरक्षण दिलेलं आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे. जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे. आम्हाला कोणाचं हिसकावून कोणाच्या ताटातलं नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधानामध्ये जे धनगर समाजाला आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण फक्त आणि ड आणि र चा फरक आहे, ते दुरुस्त करून महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना का कालच त्या त्या ठिकाणी महाराष्ट्रातले सर्व धनगर समाजाचे नेत्यांची वर्षा बंगल्या वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी बैठक झालेली आहे आणि त्यांनी एक समिती गठन करून पुन्हा त्या ठिकाणी एक सर्वे करून पुन्हा आणि आम्हाला शासनाला विनंती आहे की दोन ओळीचा जी आर काढावा. आम्हाला कुठल्याही समाजाबद्दल, कुठल्याही जातीबद्दल आमच्या मनात द्वेष नाही, ते आमचे भाऊ आहेत आणि आम्हाला फक्त जे आमच्या हक्काचं आहे, जे आमच्या ताटात वाढून दिलेलं आहे, जे आतापर्यंत आम्हाला मिळालं नाही ते आम्हाला एस टीचं आरक्षण मिळावं. या सरकारने, देवाभाऊने ही अंमलबजावणी करावी अशी आम्ही सरकारकडे हात जोडून विनंती करतो. आणि आमच्या दीपक भाऊ बोराडे ज्यांनी हा महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन पेटवलंय जालन्यामध्ये, त्याला आमचा सकल धुळे जिल्हा धनगर समाजाचे अध्यक्ष आदरणीय रमेश भाऊ सरक, त्याचनंतर धुळे जिल्ह्याचे सर्व समाजाचे सर्व शाखीय धनगर समाजाच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत. या ठिकाणी आम्ही आमदार महोदयांना बी विनंती करतो की आमच्याही समाजाने तुम्हाला मतदान केलेलं आहे, आमचे बी चाळीस बेचाळीस हजार गावाच्या गावात तुम्हाला मतदान केलेलं आहे. तुम्ही सुद्धा विधान भवनात किंवा तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी पत्र पाठवून आम्हाला पाठिंबा द्यावा एवढीच आम्ही तुम्हाला विनंती करतो. आणि मान्य तहसीलदार महोदयांना आम्ही विनंती केली, मान्य.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.